नाशिक महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जमातींसाठी स्वतंत्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला. येवला मनमाड शहरासाठी पालखेड डाव्या कालव्यातून सोडले पाण्याचे आवर्तन, पाणी टंचाईचे संकट सध्यातरी टळले. नाशिक शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांची पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवून केले बडतर्फ. एसटी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के महागाई भत्ता मिळणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली घोषणा. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या वाढदिवसानिमित्त सोमपूर येथे वृक्षारोपण मोहीम. सटाणा शहरात श्री महेश नवमी उत्साहात साजरी, शहरातून काढली शोभायात्रा. लखमापूर येथील साई इंटरनॅशनल स्कूलमध्ये शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे केले अनोख्या पद्धतीने स्वागत. देवळा रामेश्वर येथील बाजार समितीमध्ये कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक, व्यापारींकडे कोट्यवधी रुपयांची थकबाकी. कळवण आनंदाश्रमात सारदे येथील सीताराम देवरे यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा. सटाणा लग्नसराईत व सोशल मीडियावर अहिराणी गाण्यांची धूम, अहिराणी गाण्यांनी हम भी कुछ कम नहीं दिले जगाला दाखवून.